म्हणजे राहुरी शहरात आदरणीय कर्डिले साहेबांचं भरपूर प्रेम होतं, अजूनही त्यांचं प्रेम आपल्यामध्ये आहे आणि त्यांचे राहुरी शहराच्या प्रती अनेकशे म्हणजे त्यांनी योजना आखल्या होत्या. भविष्यात त्यांना राहुरी पालिका आपल्या ताब्यात आल्याच्या नंतर अनेक कामं करायचे होते आणि स्वप्न भरपूर होते, पण आज ते आपल्यामध्ये नाहीत. पण आपल्यामध्ये वडिलो समान आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचं मार्गदर्शन आहे. सुजय दादांची भावासारखी ताकद ही माझ्यासोबत आहे आणि मी आज काम करत असताना या ताकदीवरती आज राहुरी नगरपालिकेचे सर्व उमेदवार हे आपापल्या प्रभागामध्ये फिरत असताना जनतेला आम्ही एवढा शब्द देतोय की नक्की आता तुम्ही गेल्या 40 वर्षापासून एका कुटुंबाच्या हातामध्ये सत्ता दिलेली आहे, तर आता ह्यावेळी राहुरीचं भविष्याच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टीकडं आमच्याकडं जर तुम्ही सत्ता दिली तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपण जे मौल्यवान मतदान भारतीय जनता पार्टीला करणार तर त्याचं सोनं आम्ही 100% करून दाखवू, एवढा विश्वास मी सर्व राहुरीच्या जनतेला देतो.